रायगड किल्ला हा पर्यटनाचा विषय नाही, तर ती आमची अस्मिता आहे. छत्रपती शिवरायांनी 365 गडकिल्ले बांधलेत. गडकिल्ले वाचवण्यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. तसंच भावी पिढीला दाखवण्यासाठी गडकिल्ल्यांचं अस्तित्व टिकवणं आवश्यक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आजच्या पिढीला शिकवला पाहिजे, असं प्रतिपादन शिवशंभू व्याख्याते सुदर्शन शिंदे यांनी केलं. कागल इथं राजर्षी शाहू व्याख्यानमालेत ते बोलत होते. कागल नगर परिषदेच्या वतीनं राजर्षी शाहू व्याख्यानमालेत जाणीव शिवशंभूंच्या बलिदानाची या विषयावर तिसरं पुष्प शिवशंभू व्याख्याते सुदर्शन शिंदे यांनी गुंफलं. पोलीस उपनिरीक्षक प्रदीप जाधव आणि माजी उपनगराध्यक्ष नितीन दिंडे यावेळी प्रमुख उपस्थित होते. यावेळी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. राजर्षी शाहूंच्या पुतळ्याचं पूजन करून व्याख्यानाला सुरुवात झाली. जोपर्यंत पृथ्वीवर चंद्र सूर्य आहे तोपर्यंत रायगड टिकेल अशी गॅरंटी छत्रपती शिवरायांनी दिली होती. छत्रपती शिवरायांनी आणि छत्रपती संभाजीराजांनी महाराष्ट्राला, राज्याला राष्ट्रीयत्वाचा दर्जा दिला आहे. म्हणूनच राज्याला महाराष्ट्र म्हणतात. दुर्दैवानं चित्रपटातील पुष्पा आजच्या तरुणांचा आयडॉल होत आहे. मात्र जेव्हा आपण कर्मवीर भाऊराव पाटील, भगतसिंग, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज यांच्या विचारानं लढणारी पिढी निर्माण करू तेव्हाच आपली संस्कृती टिकेल. त्यासाठी आपल्या मुलांना गडकिल्ले दाखवा, असं व्याख्याते सुदर्शन शिंदे यांनी सांगितलं. मराठी माणसानं रायगडला गेल्याशिवाय त्याचं जीवन अर्थपूर्ण होत नाही. शूर, पराक्रमी आणि चारित्र्य संपन्न असा जगाच्या पाठीवर एकमेव राजा म्हणजे छत्रपती शिवराय होय. महाराजांच्या काळात लाडकी बहीण योजना नव्हती, परंतु सुरक्षित बहीण योजना निश्चितच होती. शिवचरित्र ऐका, शिवचरित्र वाचा. आजच्या अनेक योजना छत्रपती शिवरायांच्या काळातील आणि त्यांच्या संकल्पनेतील आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा मनात साठवा, असंही शिंदे यांनी सांगितलं. मुख्याधिकारी अजय पाटणकर यांनी स्वागत तर व्याख्यात्यांचा परिचय नरेंद्र बोते यांनी करून दिला. यावेळी विविध मान्यवर आणि श्रोते उपस्थित होते.